पवनचे पप्पा, मला एक प्रश्न पडला, सांगचाल का तेवढा?
काय ग अर्पिता? अगं तुला पडलाय म्हणल्यावर मला काय घावणार आहे काय मग ती? बरोबर का? बरं सांग, असू दे तुझं काहीतरी. हा,
ती लग्नात अक्षदा का पडतो?
अक्षदा का पडतो?
हा.
अक्षदा कशाचा असतो? तांदळाचा. कळलं का? ज्या वेळेस माणसं अक्षदा घेऊन मंडपात, मंडपाच्या बाजूला इकडं तिकडं घेऊन हातात उभे असतात, म्हणजे त्यांच्या हातात असतो अक्षदा, बरोबर का?
हम्म.
ती अक्षदा जेव्हा डाव्या हातात असतो, उजव्या हातानं हातात घेतात, हातात घेतात असा शुभमंगल सावधान सावधान म्हणलं की सगळी सावध होत्यात.
हम्म. <laughs>
सावधान म्हणले की असा नवरा नवरी मुलीच्या अंगावर टाकतात. टाकल्याबरोबर वरण असा अक्षदा कुठं पडतो? जमिनीवर पडतो, बरोबर का? त्याच्यामुळं अक्षदा घेतला की खाली पडतो, असंच म्हणायचं ना?
खडूस नाही तसं नाही, पण का पडत असेल?
मग वरण अक्षदा टाकलं खालीच पडणार ना.
तसं नाही, आपण जेवण का करतो?
हा
पोट भरण्यासाठी.
हा बरोबर आहे, भूक लागल्यावर.
मग अक्षदा का पडतो?